आपण आलेलो आहे पुणे समागमला ॲडव्हान्स सेवेला. तर हे पाहू शकता या ठिकाणी कोण आला आहे, पलीकड समदीप आहेत,
हाय मित्रांनो,
या ठिकाणी संदेश महाराज आहेत, दीपक सल्लेजे आहेत. तर हे पाहू शकता समागमचं ग्राउंड खूप मोठ्या प्रकारचं आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचा 58वा संत निरंकारी समागम होणार आहे पुणे पिंपरी चिंचवड या भागामध्ये. तर हे तुम्ही पाहू शकता असं समागमचं ग्राउंड आहे, बिल्डिंग आहे या सगळ्या. तर सर्वांनी निरंकारी 58वा संत समागमसाठी यायचं आहे. सद्गुरू माताजींचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत ॲडव्हान्स सेवेसाठी. 4 दिवसासाठी आमची ॲडव्हान्स सेवा लागलेली आहे, त्यामुळे आम्ही ॲडव्हान्स सेवा करण्यासाठी आलेलो आहे. तर आम्हाला सेवा आलेली आहे आता सर्वांपर्यंत प्रसादी पोहोचवण्याची. तर आम्ही सर्वांपर्यंत प्रसादी पोहोचवतो. हे तुम्ही पाहू शकता, हे ग्राउंड आहे. या ठिकाणी भांडी हे धुवून ठेवलेले आहेत. हे भांडी धुण्यासाठी पाणी आहे. या ठिकाणी भांडी धुतलेले आहेत आणि खूप मजा येते आहे सेवा करण्यासाठी. संतांची सेवा भेटणं हे खूप भाग्य आहे. जसं की संतांचं प्रमाण आहे, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे परी दुर्लभ संत संग. असा सत्संग साधू संतांचा समागम या ठिकाणी संपन्न होणार आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज देखील आपल्या अभंगाद्वारे समजवतात, न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. असा सत्संग सोहळा सद्गुरु माता सुदीक्षा संविधान महाराज यांच्या आशीर्वादाने यांच्या छत्रछायेखाली या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर सर्वांनी पुणे Pimpri Chinchwad military dairy farm या ग्राउंडवरती निरंकारी संत समागम होणार आहे. तर या समागमसाठी सर्वांनी यावं व एक निरंकारी मिशन कोणत्या प्रकारे लोकांपर्यंत निरंकारी मिशनचा जो आवाज आहे जी एक आध्यात्मिक चळवळ आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य निरंकारी मिशनच्या माध्यमातून केलं जात आहे. गेली 95-96 वर्ष पूर्ण होत आहेत. हा आवाज, हा ठास अविरतपणे चालू आहे.
गाडी पार
तर सर्वांनी या महाराष्ट्राच्या समागमसाठी उपस्थित राहून सद्गुरूचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. आपल्या सर्वांचं भाग्य आहे, सद्गुरू माताजी महाराष्ट्रामध्ये येत आहेत. त्यामुळं सर्वांनी वेळात वेळ काढून या समागमसाठी उपस्थित राहावं. खूप प्रकारे या ठिकाणी ग्राउंड पण भरपूर मोठा आहे आणि सेवा पण भरपूर आहे. या ठिकाणी अनेक संत महापुरुष सेवेसाठी आलेले आहेत. खूप भारी वाटते, खूप आनंद पण मिळतोय. या ठिकाणी भरपूर सेवा करण्याचा मौका प्राप्त होतोय. खूप मोठमोठ्या मशनी या ठिकाणी सेवेसाठी आहेत. भरपूर संत महापुरुष आहेत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, हे सगळं समागमचं ग्राउंड आहे. या ठिकाणी मोठमोठ्या मशनी हे. तर सर्वांनी वेळात वेळ काढून या समागमसाठी यावं. तर यानंतरचा व्हिडिओ आपण मी पुढं नक्कीच टाकेल तुमच्यापर्यंत की सत्संगचं समागमचं महत्व काय आहे, मनुष्य जन्मामध्ये सद्गुरूचं महत्व काय काय आहे, माणसाच्या जन्मामध्ये येऊन काय साध्य करायचंय, काय प्राप्त करायचंय, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ नक्की टाकेल. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.